जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका कृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. आता आज आपल्याला समर्थांचं नी म्हणजे समर्थ टाकळीला याला जाऊन पोचले, नाशिकला रामाच्या मंदिरात गेले आणि तिथे त्यांनी साष्टांग नमस्कार घालून सांगितलं की आता इथेच मी राहणार आणि पुढचं कार्य करणार. परंतु त्या पंचवटीमध्ये खूप गर्दी होती, राहायला जागा नव्हती, म्हणून त्यांनी जवळच एक खेडं होतं टाकळी नावाचं आणि तिथे एक छोटीशी नदी होती. तर त्यांनी ते ठिकाण आपल्याला राहण्याला योग्य आहे आणि एकांतवासात तिथे राहता येईल असा विचार करून त्यांनी टाकळीला पुर राहायचं ठरवलं. ते काय करत असत की सकाळी ना आन्हिक उत म्हणजे आन्हिक वगैरे करायचं आणि पाण्यामध्ये कमरे एवढ्या पाण्यामध्ये नदीमध्ये उभं राहून त्यांनी पुरश्चरण केलं. कशाचं केलं तर गायत्री मंत्राचं, गायत्रीचं पुरश्चरण. आणि पूर्वीच्या काळी घड्याळ नव्हतं त्यांच्याजवळ, तर ते काय करत असत की सूर्य डोक्यावर येईपर्यंत ते पुरश्चरण करीत असत. आता सूर्य डोक्यावर आला की मग बाहेर यायचं आणि पंचवटीत जाऊन माधुकरी मागायची. पाच घरी माधुकरी मागून ती घेऊन यायची, पुन्हा टाकळीला यायचं, टाकळीच्या नदीमध्ये ती माधुकरी धुवायची आणि त्याच्यानंतर त्याचे तीन भाग करायचे, एक रामाचा नैवेद्य, एक गाईचा आणि एक स्वतःचा, आणि असे ते खात असत. आता मला सांगा की ते का म्हणून का म्हणून नदीमध्ये धुवत असत माधुकरी? त्याच्या मागचा अर्थ असा की पाण्यात धुतल्यानंतर त्याच्यातलं सगळं सत्व म्हणजे तिखट, गो मीठ, गोड सगळं नाहीसं होत होतं. तर अशा तऱ्हेने बेचव झालेली ती माधुकरी ते खात असत. कारण काय तर त्यांना पुढचे बारा वर्ष जी तीर्थाटन करायचं होतं त्या तीर्थाटनात जर आपल्याला चांगलं अन्न मिळालं नाही तर वाईट वाटायला नको म्हणून तोंडाची चवच त्यांनी घालवून टाकलेली होती. तर अशा तऱ्हेने ते माधुकरी मागून खात होते. बरं, सकाळी हे बारा वाजेपर्यंत, नंतर श्रीराम जय राम जय जय राम ह्याचं नामस्मरण सतत करत, तेही त्यांनी तेरा कोटी जपाचा संकल्प केला होता. पुरश्चरणाचा सुद्धा तेरा कोटी जपाचा संकल्प होता. आता आणि दुपारच्या वेळामध्ये ते पुन्हा पंचवटीला जात, तिथे रामाच्या मंदिरात पर प्रवचन असेल, कीर्तन असेल, ते सगळं ऐकायचं, तिथल्या लोकांकडनं पुराणं घ्यायची, त्याच्या कॉपी करायच्या किंवा ते वाचून काढायचं, हे सुद्धा काम त्यांनी दुपारच्या वेळात केलेलं आहे. हे बारा वर्ष त्यांनी सतत केलं आहे. इव्हन त्यांनी रामायणाची सुद्धा प्रत लिहिलेली आहे, ती प्रत आजही त्यांची धुळ्याच्या इथे आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे एका पुस्तकामध्ये. नंतर काय होतं की असं करता करता काही लोक त्यांना नावं ठेवत असत की अरे हा काय लहान आहे, हे काय वय आहे का, ब्रह्मचारी राहतोय, आणखीन पुरश्चरण करतोय. पण काही लोकांनी मात्र त्यांची स्तुतीही केली आणि हा इतक्या लहान वयामध्ये असं तपश्चर्या करणारा, पुरश्चरण करणारा जो मुलगा आहे, नक्कीच हा पुढे कोणीतरी मोठा होईल असं त्यांना त्या ते त्याच्याबद्दल वर्तवू लागले. आणखीन एक गोष्ट अशीच आहे की समर्थ तेव्हा दुपारी जाऊन तिथे हे करत असत. तर त्यावेळा काय झालं की मारुती आणि राम हे त्यांना सतत भेटत असत काही दिवसानंतर, आणि राम भेटायचे ते सांगायचे. आता एकदा तर असं झालं की ते ह्याला परत येत होते, कुठे पंज टाकळीला येताना एक वाघ उभा राहिला समोर. अर्थात जर खरा वाघ असता तर तो त्यांच्या अंगावर आला असता, तो नुसता गुरगुरत राहिला. तेव्हा त्यांना निर्भयपणे त्यांनी विचारलं, तू कोण आहेस, तू वाघ नाही आहेस. मग तेव्हा त्यांनी रामाने स्वतः दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की आता तू तीर्थाटन करायला जा आणि आपल्या कार्याला सुरुवात कर. तेव्हा त्यांनी सरळ रामाला सांगितलं की मी बारा वर्ष झाल्याशिवाय तीर्थाटन तीर्थाटनाला जाणार नाही. मी जर मध्येच गेलो तर लोकांच्या पुढे तपश्चर्या माझी अर्धवट राहील आणि लोकांच्या समोर हेच लक्षात राहील की हा तपश्चर्या काय केली तरी चालते, नाही तर अर्धवट टाकून जायचं, कारण समर्थांनी तसंच केलं होतं. तर लोक अशा तऱ्हेने नावं ठेवू नये म्हणून असं म्हणतात ना की जे पूर्वीचे लोक ज्याप्रमाणे वागले त्याप्रमाणेच तुम्ही वागा. तर तसं वागाय वागण्याकरता म्हणून ते कधीही रामा राम भेटो किंवा मारुती त्यांना भेटो, ते तपश्चर्या अर्धवट सोडून बारा वर्षपर्यंत टाकळीत राहिले आणि बारा वर्षानंतरच ते तीर्थाटनाला निघालेले आहेत. तर दुसरी हे म्हणजे ते त्यांना तिथे प्रवचनाला जात असत. मारुती त्यांच्या मागे लागला, अहो तुम्ही एकदा प्रवचन करा, तुम्ही एकदा प्रवचन करा, मी इथे बसीन. शेवटी त्यांनी एका पुराणिकाला विचारलं की करू का मी प्रवचन? ते पुराणिक म्हणाले करा. आता त्यांनी कोणती गोष्ट घेतली की राम सीतेचा शोध घेण्याकरता हनुमंत जेव्हा लंकेला गेला तेव्हा त्या लंकेला त्या तो ह्याच्या झाडावर जाऊन बसला. आता त्या झाडावरची फुलं तर तर ती फुलं त्याला लाल दिसली आणि वाद घालायला लागला समर्थांशी. तिथेच प्र प्रवचन चालू आहे, त्यांनी सांगितलं की फुलं पांढरी होती, तर ते म्हणे नाही लाल होती. तो ते म्हणायचे, समर्थ म्हणायचे नाही फुलं पांढरी होती.
हा मारुती म्हणायचा लाल होती. ते पुराणिक बुवा लागो रागवले त्याला, काय रे म्हणे बटू सारखा म्हणे वाद घालतोय, त्याला पूर्ण गोष्ट तर सांगू दे. मग त्यांनी गोष्ट सांगितली आणि मग तरी पण त्यांनी पिच्छा सोडला नाही. सारखं ते आपले समर्थांच्या मागे म्हणजे नारायणाच्या मागे मागे मारुती जात होते आणि सांगितलं त्यांनी की नाही नाही तुम्ही चलाच माझ्याबरोबर, मी तुम्हाला सांगतो की फुलं लाल होती म्हणून. तर ते म्हणाले की नाही मी तुला सांगतोय फुलं पांढरीच होती. तर तो म्हणे नाही चला माझ्यावर, मी तुम्हाला दाखवतो, मी पाठीवर घेऊन जातो तुम्हाला. आता तो हनुमंतच होता, पण समर्थांनी सांगितलं मी येणार नाही, कारण की माझ्या उपासनेत खंड पडलेला आणि रामाची उपासना खंडित झालेली मला चालणार नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही जाऊन या. मग शेवटी हनुमंत गेला आणि तिथे त्यांची बिभीषणाची भेट झाली. बिभीषणाला म्हणाले, त्यांनी पाहिलं तर ती फुलं पांढरीच होती. मग बिभीषणाला म्हटलं अहो म्हणे मी आलो तेव्हा तर मला ही लाल फुलं दिसली ना, आता पांढरी कशी? तर ते म्हणाले अहो पांढरीच फुलं आहेत, लाल ना नव्हतीच मुळी. मग ते परत आले आणि जेव्हा समर्थांना भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही नाही फुलं पांढरीच आहेत. तेव्हा समर्थांनी त्यांचं मनाचं समाधान असं केलं की तुम्ही जेव्हा सीतेचा शोध करायला गेलात तेव्हा तुम्ही रा रागावलेले होता म्हणून ती फुलं तुम्हाला लाल दिसली, आणि खरं तर राम रावण हा शंकराचा भक्त आहे, त्याच्यामुळे रावणाच्या राज्यामध्ये पांढरीच फुलं असणार, ती फुलं पांढरीच होती. तर अशा तऱ्हेने समर्थांनी सम त्यांचं समाधान केल्यानंतर हनुमंतांनी वाद घालणं सोडून दिलं. जय जय रघुवीर समर्थ. आज आपला एकोणपन्नासावा श्लोक आहे. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवा सिपाहे, सगुणे भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. त्यांनी म्हटलंय सदा बोलण्यासारखे चालत आहे, म्हणजेच काय की जसे तुम्ही बोलाल, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हटलेलं आहे. तर हे संतांच्या बाबतीत असतं. संत जसं बोलतात त्याप्रमाणेच ते वागत असतात. पण काही ह्याच्यामधले पंडित लोक जे असतात ते लोकांना खूप ज्ञान सांगतात, पण स्वतःच्या वागण्यामध्ये मात्र त्यांचं वेगळ्या पद्धतीने वागतात, बोलण्यासारखं वागत नाहीत. आणि म्हणून त्यांच्या बाबतीत लोक म्हणतात लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. आणि अशा वक्त्यांचं, असे जे वक्ते असतात पंडित, तर त्यांचं कोणाचंही त्यांचं श्रोताच्या अंतःकरणापर्यंत भाषण जाऊ शकत नाही. म्हणून संतांचं का जातं तर ते बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं त्यांचं वागणं असतं.
आता असं म्हणजे का, तर संत कसे असतात, तर संत काही एरागबाळ्याचं त्यांचं काम नसतं, ते बोलण्यासारखे वागत असतात, त्यांच्या उक्तीत आणि कृतीत मेळ असतो. आणि असे जे असतात असे समर्थांना संत आवडतात, ते धन्य आहे असं ते म्हणतात. आता पहा की सर्वसाधारण पाहिलं तर प्रत्येकाने आपल्या धर्मानुसार वागायला पाहिजे. धर्मानुसार वागलं तर तो सर्वाभूती भगवत भाव आपोआपच निर् निर्माण होऊ शकतो आणि त्यांच्या मनात कधीही द्वेष राहत नाही. <clears throat> त्याच्यानंतर त्यांनी सांगितलंय की जसं आहे त्यानुसार जर आपण वागलो तर आपलं जीवन हे अत्यंत सरळ आणि सुखकर असं होत असतं. वेदामध्ये सांगितलंय. आणखीन एक गोष्ट त्यांनी ह्याच्यामध्ये सांगितली आहे की अनेकी सदा एक देवासी पाहे. आता अनेकी सदा एक देवासी पाहे म्हणजे काय, तर बहुतेक सर्व संतांनी सांगितलेलं आहे. समर्थ म्हणतात जेवढी पृथ्वीवरील शरीरे तेवढी भगवंताची घरे. किंवा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जे जे दिसे भूत ते ते मानी भगवंत. म्हणजे ह्या सगळ्यांचा अर्थ असा आहे, जे जे ज्यांचं जे दैवत असतात तेच दैवत ते सांगतात की सगळीकडे समर्थ म्हणतील राम भरलेला आहे, एखादा म्हणेल विठ्ठलवर, विठ्ठलाचा भक्त असेल तो म्हणेल विठ्ठल भरलेला आहे, कोणी म्हणेल कृष्ण भरलेला आहे. म्हणजे काय, प्रत्येकाच्या हृदयात भगवंत आहे. हे यांनी अनेकी सदा एक देवासी पाहे असं म्हटलंय. म्हणजे जे संत असतात ते प्रत्येकाच्या अंतःकरणात एकच देव बघत असतात, म्हणजे एकच तत्व. आता देव बघतात म्हणजे काय, तर प्रत्येकाच्या जे तत्व संतांच्या हृदयात अंतःकरणात असतं तेच तत्व प्रत्येक माणसाच्या हृदयात असतं. हे त्यांनी अनेकी सदा एक देवासी पाहे म्हणजे ते समदर्शन घेत असतात. आणि म्हणून काय त्यांनी म्हटलंय, सगुणे भजे लेश नाही भ्रमाचा. आता सगळ्यांच्या अंतःकरणात एकच तत्व आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर पहिले सगुणाकडनं निर्गुणाकडे गेलं पाहिजे. सगुणाशिवाय निर्गुणापर्यंत पोचू शकत नाही, कारण जे तत्व आहे ते कसं आहे, निर्गुण निराकार, तिथे वाचा पोचत नाही, ते मनबुद्धीला अगोचर असं आहे. त्याच्या उपासनेसाठी आधी सगुणाची उपासना करायला हवी आणि त्याच्यासाठी कठीण साधना करावी लागते. तर आधी तुम्ही सत्पुरुष जे असतात ते सगुण साधना आधी करतात, सगुणाचा कंटाळा कधीच करत नाही. परमेश्वर तुमच्यावर दया करणारा असतो, पण त्याच्यापर्यंत पोचायला तो तुमच्यासाठी सगुण सगुणात येऊन तुम्हाला ज्ञान देतो, पण तो निर्गुणच असतो. आणि त्या निर्गुणापर्यंत जर पोचायचं असेल तर साधना ही करावीच लागते.
कारण सगुणे सगुणेमुळेच समर्थांनी म्हटलं की सगुणेची आधारे निर्गुण पाहिजे निर्धारे. निर निर्गुणापर्यंत जर पोचायचं असले आणि ते ब्रह्म हे निर्गुण आहे तर त्याच्यापर्यंत आपल्याला पोचायचं असेल तर सगुणाची आराधना, सगुणाची साधना सतत करावी आणि मग आपण त्यापर्यंत पोचू शकतो की सर्वत्र एकच एक तत्व भरलेलं आहे हे आपल्याला समजतं. आणि असा जो भक्त असतो, जो सगळ्यांना एकच एक पाहतो, समदर्शन जो घेतो, असा भक्त धन्य होय असं समर्थ म्हणतायत. पुढचा श्लोक आहे न पन्नासावा. नसे अंतरी कामना ना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आता जो असा भक्त असतो तो कसा, नसे अंतरी काम नाना विकारी, त्याच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या कामना नसतात, त्या कामना त्यांनी सोडून दिलेल्या असतात. तो स सर्वसाधारण माणसांच्या मनामध्ये खूप कामना असतात, खूप कल्पना असतात, त्याच्यामुळे सर्वसाधारण मनुष्य भगवंतापर्यंत पोचू शकत नाही. पण हा जो मनुष्य आहे तो जसं जसं पहा की सर्वसाधारण माणसामध्ये तारुण्य, बाल्य, वार्धक्य हे जसं येतात, किंवा आपण म्हणू की गाईचं दूध घेतलं तर दुधाचं साय, सायचं तूप, लोणी, दही, ताक हे जे काय होत असतं, असं हे विकार माणसाच्या मनात येतच असतात. माणसाचे विकार असतात, तसेच इतर पदार्थाचे सुद्धा विकार असतातच. परंतु आपल्याला जर ह्याच्यापर्यंत पोचायचं असेल, भगवंतापर्यंत, तर त्यांनी सांगितलं आहे की जो भगवंतापर्यंत पोचणारा असतो त्याच्या मनात अजिबात विकार नसतात, वि, वि, निर्विकारी असतो तो. आणि असा निर्विकारी मनुष्यच धन्य होऊ शकतो. त्यांनी सांगितलंय की तो उदासीन, तापसी, ब्रह्मचारी असतो. आता उदासीन, तापसी, ब्रह्मचारी, उदासीन म्हणजे अलिप्त, तटस्थ, निर निर्मम, औत्सुक्य नसलेला असं नाही, असं समर्था विचार करत नाही. तर उदासीन म्हणजे कसा की तो कुठल्याही याच्यापासून त्याच्या मनाचा मनातले विकार येत नाही किंवा ते त्याचं मन ढळत नाही, अशा प्रकारे तो उदासीन असतो. आणि म्हणजे काय की कुठलेही विकार त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. तसाच तो तापसी आणि ब्रह्मचारी, तापसी म्हणजे तपस्वी, तपस्वी म्हणजे तप करणारा, त्याला त्याच्या ठिकाणी तितिक्षा असते, कंटाळा कशाचाच नसतो, सोशिकपणा असतो. परमार्थात एक एक हा गुणच तापसी, हा गुण अतिशय महत्वाचा आहे.
प्रत्येक म्हणजे जो धन्य आहे त्याच्या ठिकाणी तितिक्षा असावी लागते. तितिक्षा हेच खरं तप आहे. आता संत उदासीन असतो, जे संत असतात ते उदासीन असतात, तापसी असतात आणि ब्रह्मचारी असतात, म्हणूनच ही त्यांची सहज प्रवृत्ती तयार होते आणि म्हणूनच ते धन्य होऊ शकतात. अनेक निवाला मनी लेश नाही तमाचा, म्हणजे त्याच्या ठिकाणी तम म्हणजे हा सत्व रज तम हा गुण आहे, तर तमोगुण हा त्याच्या ठिकाणी आपोआपच नाहीसा झालेला असतो. कारण असं की गुण त्याच्यापर्यंत पोचू शकत नाहीत आणि ते त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ शकत नाहीत. तो प्र प्रपंचामध्ये जर तुम्ही प्रपंचात गुरफटले तर सगळे सत्व रज तम गुण हे सगळे आपल्याला त्रास देतात, पण तो प्रपंचात गुरफटलेला नसतो, संसारात गुरफटलेला नसतो, त्याला कशाचं ऐश्वर मिळावं अशी हौस नसते, त्याच्या मागे काही उपाधी नसते. तो असा मनुष्य सर्वांच्याहून वेगळा असतो आणि तोच धन्य आहे असं समर्थांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर संतांच्या बोलण्यामध्ये संत कसे असतात तर त्यांच्या बोलण्यामध्ये कधी उपरोधिकपणा नसतो, भांडण तंटा नसतो, कोणाला उत्तेजन द्यायचं, एखाद्याची टिंगल करायची असंही नसतं, कोणाचा तिरस्कार ते करत नाहीत, कपट त्यांच्या ठिकाणी नसतं. असे जे असतात आणि पापाकडे प्रवृत्त होईल असं लोकांना कधीही सांगत नाहीत. म्हणजे हे जे दुर्गुण आहेत हे दुर्गुण त्यांच्या ठिकाणी सदैव सरगुण सद्गुण असतात आणि ते सुवाचा समर्थ म्हणतायत ते नम्रतेने आणि चांगलं गोड असं ते सदैव बोलत असतात. त्यांचं बोलणं हे सगळ्यांना पटणारं असतं आणि म्हणूनच ते पटतं, कारण ते तापसी आणि ब्रह्मचारी असतात. अशाच लोकांचं म्हणणं वक्त्याला पटत असतं. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय की हा वाणीचा गुण असतो, असाच खरा भक्त परमेश्वराचा धन्य होय, धन्य भक्त होय. सद्गुरुनाथ महाराज की जय.